जिजाऊ, जय शिवराय. मी मनीष भाऊराव मोगल, अ, गाव लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून अंतरवाली सराटी येथे लगातार सव्वीस दिवस स्वयंसेवकाचं काम करत आहे. आपणही इथं अंतरवाली सराटीत यायला नसून जमत तर आपल्या भागात, महाराष्ट्रातील कोणत्याही भागात जरांगे पाटला हे सभा दौरे काय असतील, जे नियोजन असेल, गावात साखळी उपोषण असेल, त्याच्या सर्वांनी भरभरून प- प्रतिसाद द्यायचा. का कुटुंबातून एक व्यक्ती गेला, दोन व्यक्ती गेला असं नाही, संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी सभेच्या ठिकाणी असेल, मिटिंगच्या ठिकाणी असेल किंवा साखळी उपोषणाच्या ठिकाणी असेल, सर्वांनी आपलं मराठा समाजासाठी आज आपल्याला जरांगे पाटलांच्या स- रूपानं एक खंबीर नेतृत्व भेटलेलं आहे. कुठंही एक पैशाचा, एक रुपया खूप मोठा असतो, एक पैशाचाही मोह नाही त्यांना. त्यामुळे सर्वांनी अ, सभेला भरभरून अ, प्रमाणात जाय, तिथं हजर राहायचं आणि मराठा समाजाचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो ल मार्गी लावण्यास मदत करायची. जय जिजाऊ, जय शिवराय.